तुमच्या मोबाईलचा वॉलपेपर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, तुमच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो आहे किंवा तुमच्या ऑफिसच्या डेस्कवरती एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती किंवा त्यांचा फोटो आहे. याशिवाय तुमच्या गाडीवर किंवा गाडीच्या आत महाराजांची मूर्ती किंवा महाराजांचा फोटो लावलेला आहे. यापैकी तुम्ही कुठल्या कॅटेगरीत आहात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असं विचारायचं कारण म्हणजे काय ते देखील सांगतो. कारण साधारण 350 वर्षापूर्वी महाराज या महाराष्ट्राच्या भूमीवरती होऊन गेले, पण महाराज कसे दिसायचे हे जर आपणाला आज माहितीच नसतं तर, म्हणजे महाराजांचं रूप जर आपण बघितलंच नसतं तर, तरची गोष्ट सोडून द्या, कारण साधारण 100 वर्षापूर्वी खरोखरच या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसायचे हे माहितीच नव्हतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज माहिती होते, त्यांचं कार्य माहिती होतं, त्यांचा इतिहास माहिती होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप कुणी बघितलं नव्हतं, ते कसे दिसायचे ते कुणी बघितलं नव्हतं. आज अनेकांना सकाळी उठल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वात अगोदर बघायचं असतं, असेही कित्येक लोक मी बघितले आहेत. मग या लोकांनी काय केलं असतं? कारण छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसायचे हे साधारण 100 वर्षापूर्वी आपणाला माहितीच नव्हतं. त्यावेळी लोक काय करत असत तर त्यावेळी निकोलाव मनुची नावाचा एक इटालियन प्रवासी होता. तो मोगलांच्या सैन्यात देखील होता. तो स्वतः एक चित्रकार असल्यामुळं त्यानं मोगलांच्या एका सरदाराचं म्हणजे मोहम्मद इब्राहिम अर्थात महाबत खान याचं एक चित्र काढलं होतं. याच महाबत खानाच्या चित्राला अनेक वर्ष महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचं चित्र समजून त्यांचीच पूजा करत होता. महाराष्ट्रात सगळ्या सरकारी कार्यालयात आणि अनेक ठिकाणी सरकारी कार्यक्रमात देखील छत्रपती शिवाजी महाराज म्हणून याच मोहम्मद इब्राहिमचं चित्र वापरलं जायचं. त्या काळातलं सरकार हे इंग्रजांचं सरकार होतं, त्यामुळे सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचं हे खरं चित्र आहे की नाही हे शोधण्यात जास्त इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे सरकार देखील तसंच चालू होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं ओरिजिनल चित्र कुठलं किंवा त्यांचं खरं रूप कसं होतं हे शोधायची गरज कुणालाच वाटत नव्हती. मग तुम्हाला असा प्रश्न पडेल की आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे रूप बघतो, जे चित्र बघतो, ते कधी सापडलं, ते कोणी शोधून काढलं आणि ते कसं सापडलं? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये देतोय. त्याचं झालं असं की वासुदेव सीताराम बेंद्रे, ज्यांना आपण वा सी बेंद्रे या नावानं देखील ओळखतो, हे महाराष्ट्रातले पहिल्या पिढीतले एक थोर इतिहासकार. छत्रपती संभाजी महाराजांचा आज जो खरा इतिहास डोळ्यासमोर आलाय तो याच वासी बेंद्रेंनी शोधून काढलाय. हेच वासी बेंद्रे छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करण्यासाठी 1919 साली म्हणजे साधारण आजपासून 106 वर्षापूर्वी लंडनला गेले.
लंडनच्या म्युझियममध्ये बसून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास सुरू केला. हा अभ्यास करताना त्यांना ब्रिटिश इतिहासकार कॉलिन मॅकेन्झी यांच्या चित्रांचं एक कलेक्शन मिळालं. तिथं त्यांना कळालं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरतेची लूट केली तेव्हा सुरतेच्या डच वखारीचा प्रमुख असलेला फ्रँक्सवा व्हॅलेंटाईन हा छत्रपती शिवाजी महाराजांना भेटला होता आणि त्यानं महाराजांचं एक चित्र देखील रेखाटलं होतं आणि हे चित्र त्या व्हॅलेंटाईनच्या कागदपत्रांमध्ये उपलब्ध आहे. मग काय, वासी बेंद्रे तडक ते कागदपत्र शोधायला लागले. त्यांनी अनेक कागदपत्र शोधून काढली. व्हॅलेंटाईननं लिहिलेले 7-8 खंड त्यांनी धुंडाळले. त्यातल्या चौथ्या खंडातल्या दुसऱ्या भागात पान नंबर 248 वर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चित्र मिळालं, जे तुम्ही स्क्रीनवर बघताय. वासी बेंद्रे यांनी याच चित्राचं एक छोट्या आकाराचं दुसरं छायाचित्र तयार करून घेतलं. शिवाजी राजांचे ह्या चित्रातील कल्ले हे कोणत्याही चित्रात दिसणारे नाहीत. पांढऱ्या अंगरख्यावर शिवरायांनी चक्क उपरणे टाकले आहे. अंगावरील दागिने हे अस्सल मराठी पद्धतीचे आहेत. या चित्रावर महाराजांचं नाव देखील होतं, then हीर शिवाजी असं. पण हे चित्र ओरिजिनल आहे हे कसं कळणार? कारण या चित्रांचं हे कलेक्शन व्हॅलेंटाईननं 1726 साली म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतर साधारण 46 वर्षांनी प्रकाशित केलं होतं. म्हणजे हे चित्र उत्तरकालीन देखील असू शकतं. पहिल्यांदा असं समजलं जात होतं की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सुरतेवर स्वारी करून गेले तेव्हा व्हॅलेंटाईननं शिवाजी महाराजांचं हे चित्र काढलं. पण खरं तर हे चित्र व्हॅलेंटाईननं काढलेलं नसून हे चित्र महाराजांच्या दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेत हर्बर्ट डियागर नावाच्या डच चित्रकारानं काढले, असं एक तरुण इतिहासकार असणाऱ्या केतन पुरी यांनी त्यांच्या मराठा पातशाह या पुस्तकात पुराव्यांसह सिद्ध केलेलं आहे. ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा. हा हर्बर्ट डियागर 1677 साली आपल्या शिष्टमंडळासह महाराजांना मद्रासजवळच्या थेवनापट्टम या ठिकाणी येऊन भेटला. तिथं तो महाराजांच्या बरोबर अनेक दिवस राहिला. महाराजांना समोर बसून त्यानं हे महाराजांचं चित्र काढलं. महाराजांचं हे चित्र कॉपर एंग्रेविंग प्रकारातलं आहे. म्हणजेच काय, वासी बेंद्रेंना शिवरायांचं अस्सल चित्र मिळालं. 1933 साली मग साहित्याचार्य न ची केळकर यांनी पुण्याच्या शिवाजी मंदिरात एक कार्यक्रम घेतला आणि या कार्यक्रमात हे चित्र सगळ्या समाजासमोर आणण्यात आलं. त्यानंतर मग काय, पुढच्या काहीच वर्षात सगळ्या सरकारी कार्यालयातून आणि अनेक घरादारातून असणारं मोहम्मद इब्राहिमचं चित्र हटलं आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं चित्र लागलं. त्यानंतर मग पुढच्या काही वर्षात महाराजांची अनेक अस्सल चित्र उजेडात आली. ती सगळी चित्र या चित्राशी मिळती जुळती होती. म्हणजे काय, सर्वात प्रथम महाराजांचं आपल्याला जे चित्र मिळालं ते हेच चित्र. आज रोजी महाराजांची 10पेक्षा जास्त अस्सल चित्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. वासी बेंद्रेंनी महाराष्ट्राला शिवाजी महाराजांचं हे खरं रूप दाखवलं, हे वासी बेंद्रेंचे महाराष्ट्रावर उपकारच आहेत.
याशिवाय वासी बेंद्रेंनी आणखी दोन महत्वाची कामं केली, ती देखील सांगतो. त्या काळी म्हणजे साधारण 100 वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या अनेक नाटककारांनी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर जी नाटकं रचली त्यातून संभाजी महाराजांची प्रतिमा एक रगेल आणि रंगेल राजा अशी रंगवण्यात आली होती. पण वासी बेंद्रेंनी महाराष्ट्रातल्या तसेच जगभरातल्या अनेक कागदपत्रांचा अभ्यास करून 40 वर्ष संशोधन करून संभाजी महाराजांचं एक चरित्र लिहिलं आणि त्यात त्यांनी दाखवून दिलं की संभाजी महाराज हे एक रगेल आणि रंगेल राजे नव्हते, तर ते एक महान लढवय्ये मृत्युंजयी राजे होते. आणि त्यानंतर मग महाराष्ट्रातल्या अनेक अभ्यासकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचा पुन्हा नव्यानं अभ्यास केला आणि त्यांच्या सगळ्यांच्याच लक्षात आलं की छत्रपती संभाजी महाराज हे खरंच एक अत्यंत महान राजे होते, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवण्यास अतिशय समर्थ होते. महाराष्ट्रात शिवरायांच्या जन्मतारखेचा वाद जुना असला तरी आज आपण मोठ्या प्रमाणावर सरकारी मान्यतेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीला साजरी करतो. ही 19 फेब्रुवारी ही तारीख अर्थात फाल्गुन वद्य द्वितीया शके 1551 ही तिथी याच वासी बेंद्रे यांनी पहिल्यांदा शोधून काढली. 19 फेब्रुवारी ही तारीख देखील महाराष्ट्राला देणारे वासी बेंद्रेच होते. अशा प्रकारचं वासी बेंद्रे यांचं महाराष्ट्राच्या जडणघडणीतलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासातलं योगदान आहे. वासी बेंद्रेंचा जन्म 13 फेब्रुवारी 1896 रोजी रायगड जिल्ह्यातल्या पेण या गावी झाला. वासी बेंद्रेंनी त्यांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे 1986 सालापर्यंत साधारण 70 वर्ष इतिहासाचा अभ्यास केला. त्यांनी छत्रपती शिवरायांचं चरित्र लिहून काढलं, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांच्या समोर आणला. हे सगळं कार्य करणाऱ्या वासी बेंद्रेंना महाराष्ट्र मात्र विसरला. आज मोठ्या प्रमाणावर सरकारला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना देखील या वासी बेंद्रेंसारख्या इतिहासकाराची आठवण देखील नाही. खरं तर सरकारनं वासी बेंद्रे यांच्या नावानं इतिहासाच्या क्षेत्रात एक पुरस्कार सुरू केला पाहिजे किंवा वासी बेंद्रेंच्या नावानं वाचनालय किंवा संस्था, शिक्षण संस्था यांची सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून त्यांच्याबद्दलची माहिती महाराष्ट्राला समजेल. छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या समोर घेऊन येणारे वासी बेंद्रे, 19 फेब्रुवारी ही तारीख देणारे वासी बेंद्रे आणि छत्रपती शिवरायांचं रूप आपल्याला दाखवणारे वासी बेंद्रे हे सगळं नक्कीच डिझर्व करतात. वासी बेंद्रे यांच्या संदर्भात सरकारनं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आपण महाराष्ट्र सरकारकडं त्याबद्दलचा पाठपुरावा करू आणि नक्कीच त्यांच्या नावानं काहीतरी भरीव काम झालं पाहिजे याची खात्री करून घेऊ. आमच्या the Marathi बाणा या युट्यूब चॅनलवरचे आमचे एक चाहते असणारे PM खास्ते यांनी कमेंट करून आम्हाला वासी बेंद्रे यांचं हे कार्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही वासी बेंद्रे यांच्या कार्यावरचा हा व्हिडिओ केला.
अशा प्रकारे तुम्ही कमेंट्समध्ये ज्या गोष्टी मांडता त्याला आम्ही रिस्पॉन्ड करत त्या प्रकारचे व्हिडिओ करत असतो. हे कार्य होणं देखील गरजेचं होतं, कारण या व्हिडिओ नंतर महाराष्ट्राचं सरकार जागा होऊन वासी बेंद्रेंच्या नावानं काही करेल न करेल, पण किमान महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोचेल, त्याचबरोबर वासी बेंद्रे यांचं कार्य देखील पोचेल. ही गोष्ट देखील काही कमी नाही. त्यामुळं तुम्ही आम्हाला कमेंट्स करून तुमचे प्रश्न विचारत चला. महाराष्ट्राचा इतिहास असो, भारताचा इतिहास असो किंवा आणखी काही असो, तुमचे प्रश्न आम्हाला नवीन काहीतरी शोधायची आणि ते तुमच्यासमोर आणायची संधी देत असतात. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आपण अशी आशा करूया की या वर्षीच्या 19 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे शिवजयंतीपर्यंत अशी आपण अपेक्षा करूया की हा व्हिडिओ तोपर्यंत 10 लाख लोकांच्या पर्यंत पोचेल आणि 20,000 लोक या व्हिडिओला लाईक करतील आणि 2,000 लोक या व्हिडिओवर कमेंट करून आपली प्रतिक्रिया देतील. अशा प्रकारचे व्हिडिओज आपण या चॅनलवरती पाहत राहणार आहोत. तुमचे प्रश्न आम्हाला जरूर विचारत चला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा द मराठी बाणा.